या समोर. या समोर. अ, नमस्कार. आज आपण अ, गेल्या महाराष्ट्रभर अनेक दिवसापासून अ, शेतकऱ्यांच्या मुलांना उद्योजक बनवायचं अ, या निमित्तानं वेगवेगळ्या व्यवसायाचं आपण मार्गदर्शन करत असतो आणि महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यामध्ये शेतकऱ्यांच्या मुलानं त्या ठिकाणी अ, व्यवसाय सुरू केला तर त्या शुभारंभ प्रसंगी नेहमी आपण उपस्थित राहत असतो. गेल्या दोन वर्षापासून त्या ठिकाणी आरक्षणाच्या लढ्यामुळं आपण जास्त महत्त्व आरक्षणाला दिलं होतं. आता आरक्षण मिळाल्यानंतर आपण गेल्या आजच्या दिवसातलं हे अ, दुसरं उद्घाटन आहे. पहिलं आपण सलूनचं केलं आणि आज खऱ्या अर्थानं जी अ, पवित्र भूमी आहे, जिथं मायंबा म्हणजे साक्षात आपण अ, ज्या वारकरी संप्रदायाचा विचार ज्या पवित्र भूमीमधून सुरू झाला अशा श्री अ, अ, क्षेत्र सावरगाव या ठिकाणी बडेबाबाच्या पवित्र भूमीमध्ये आज आपण खऱ्या अर्थानं आलेलो आहोत. या ठिकाणी पाहू शकता की आपण अ, एक सामान्य कुटुंबामधून अ, अ, समोर या. आणि आवाज येत असेल तर कमेंट करा. अत्यंत सामान्य कुटुंबामधून चैतन्य पान शॉप अ, या ठिकाणी आमचे अ, मित्र सहकारी अत्यंत सामान्य परिस्थितीमध्ये आपल्या कष्टाच्या मेहनतीच्या बळावर त्या ठिकाणी मन्सूरभाई पठाण अ, यांनी अ, हा व्यवसाय त्या ठिकाणी सुरू केलाय. अ, भाई समोर या. अ, अगदी अ, पाहू शकता तुम्ही की हे जे काही आहे अत्यंत अ, सामान्य कुटुंबातून अ, या ठिकाणी आमचे अ, मन्सूरभाई आहेत. अ, त्यांचे वडील इथं आहेत. समोर या भाई. अ, मला सांगा, अ, तुम्ही आज खऱ्या अर्थानं आपला मुलगा एक अ, नवीन व्यवसायामध्ये येतोय, अ, तर काय तुमच्या मनामध्ये भावना आहेत?
नाही, त्यांना नाही बोलता येत.
आनंदी आहेत. ब हरकत नाही. आता आपण पाहू शकता हे आमचे अ, मन्सूर भाई आहेत. अ, मन्सूर भाई, आपण अ, अत्यंत सामान्य परिस्थितीमध्ये आपण अ, तीसगावमध्ये आहे.
त्याची मुलाखत आहे.
पण हे आपण पाहू शकता की आपण आमचे मुलं अ, स्वतःचं त्या ठिकाणी व्यवसाय करतात, अ, स्वतः अ, स्वतःच्या पायावर उभे राहतात. पण खरं म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे ते लाजतात. पण भाई लाजण्यासारखं काही गोष्ट नाही. खरं सांगा, आज तुमचा एक नवीन व्यवसाय त्या ठिकाणी सुरू होतोय, तर यामध्ये तुमच्या भावना काय आहेत?
काय भावनेमध्ये एक प्लॅन मनात आला म्हणून मग तो केला तयार नाही का? मी म्हणजे माझे माझ्या मनात आलं पान शॉप.
हां, केला तर हां. सामान्य कुटुंबातून अ, छोटा का होईना व्यवसाय करून आपल्या स्वतःच्या अ, पायावर उभा राहणं, या ठिकाणी ज्यांनी अ, जागा अ, या शॉपसाठी उपलब्ध करून दिली असे उद्योजक आणि अ, मराठा सकल मराठा परिवाराचे अ, त्या ठिकाणी जिल्हा समन्वयक आहेत अ, तुकारामजी मस्के सर. अ, सर समोर या. अ, खऱ्या अर्थानं अ, नेहमी आमच्या वेगवेगळ्या मुलांच्या अ, व्यवसायाला मदत करत असतात, मार्गदर्शन करत असतात. अ, सर मला सांगा, आज आपल्या अ, या गावामध्ये आपल्या अ, चौकामध्ये एक नवीन व्यवसाय सुरू होतोय, तर याबद्दल अ, तुमचे दोन शब्द आम्हाला सांगा.
आजकाल काय झालं, नोकरीची संख्या एकदम भरपूर कमी झाली आणि प्रत्येकाला मग अ, काही ना काही अर्थजन पाहिजे. तर मग आता व्यवसायावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. मग आता ज्यांना ते करण्याचं शक्य नाही, ज्यांच्याकडे जागा आहे तर त्यांनी जागा ती उपलब्ध करून दिली पाहिजे. ज्यांच्याकडं त्यांना भांडवल लागतं तर त्यांनी भांडवल उपलब्ध करून दिलं पाहिजे, जेणेकरून नवीन नवीन पोरं या व्यवसायात उतरतील. तर त्या स्वरूपात आमच्याकडं इथं जागा उपलब्ध होती. तर आम्ही त्यांनी विचार मांडला असं असं करावं का, तर आम्ही म्हटलं ठीक आहे चालतंय, आमच्या जागाचा वापर तुम्ही जर चांगल्या कामासाठी करत असले तर काही अडचण नाही. तर त्यांची संकल्पना छान होती आणि त्याने एकदम पाहतो मी एकदम अ, छान असं मॉडेल हे पान शॉपचं बनवलेलं आहे. त्याच्यासाठी त्यांनी भरपूर अ, मेहनत घेतली आणि त्यांना या नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा बरोबर आमचं पाठबळ नेहमीच राहील.
अ, नक्कीच अतिशय अ, अ, मस्के साहेबांनी सांगितलं की अ, या व्यवसायाला नेहमी अ, मदत केलं जाईल. तर अ, आमचे सहकारी आहेत, त्यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे. कधी आपण मच्छिंद्रनाथ देवस्थान या ठिकाणी जर आलात तर नक्कीच कधी शक्य झालं तर या व्यवसायाला अ, त्या ठिकाणी भेट द्या. अ, मनसूरभाईंना अ, पुढील व्यवसायासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपणही कमेंट करा, त्या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून की आमच्या मुलांना प्रेरणा मिळून आमचे मुलंही स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजेत आणि आईवडिलांना बोजा न बनता आपल्या आईवडिलांचा आधार बनले पाहिजेत, एवढीच अपेक्षा या ठिकाणी आपण व्यक्त करू आणि त्यांना या नवीन व्यवसायाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देऊ. धन्यवाद. रामकृष्ण हरी.